मित्रांनो, सव्वाशे वर्ष मी जगेन असं सगळ्यांना छातीठोकपणे सांगत फिरणारा औरंगजेब एकोणनव्वदाव्या वर्षीच खूप थकला. कर्नाटकातल्या वाकिनखेड्याच्या मोहिमेवरून परत आल्यानंतर आता तो म्हणू लागला की अहमदनगर हा माझ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे. आलमगीर म्हणजे सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा, पण या आलमगीराच्या मुठीत हा शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर औरंगजेब पूर्ण थकलेला आणि हतबल झालेला होता. त्याचे शेवटचे काही महिने, काही दिवस पराभवाच्या बातम्यानंतर येणाऱ्या शांततेने भरलेले होते. कसे होते त्याचे शेवटचे दिवस, कसा झाला औरंगजेबाचा मृत्यू, हेच पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. वीस जानेवारी सतराशे सहा औरंगजेब आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला. त्याच्या पिढीतले जवळजवळ सर्व सरदार आतापर्यंत काळाच्या पडद्याआड गेले होते. फक्त असद खान हा एकटाच जिवंत होता, जो त्याचा समवयस्क होता. महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या पंचवीस वर्षाच्या मोहिमेत जिंकलेले अनेक किल्ले जसे की सिंहगड, राजगड, चंदनवदन, सातारा हे किल्ले मराठ्यांनी सहजपणे परत मिळवले. हे किल्ले मिळवण्यासाठी औरंगजेबाला अनेक वर्षे झुंजावे लागले होते, पण मराठ्यांनी मात्र ते सहजपणे परत मिळवले. औरंगजेबाचे इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात की राजकीय जीवनात त्याच्या सगळ्या स्वप्नांच्या ठिकऱ्या होऊन परिणामी सर्व साम्राज्यात गोंधळ आणि विघटन निर्माण झाले. म्हातारपणातील या अवस्थेत अक्षरशः एकाकीपणा औरंगजेबाला वाटू लागला. शिवाय त्याच्या दरबारात भित्रे, स्तुतीपाठक, नवीन जबाबदारी स्वीकारायला कचरणारे, सत्य सांगायला घाबरणारे, महत्वाकांक्षा आणि परस्परांविषयी मत्सर बाळगून कारस्थाने करणाऱ्या व्यक्तींची भरमार होती. मराठ्यांचं राज्य जिंकायचं हे त्याचं स्वप्न आता स्वप्नच राहिलं होतं आणि ही गोष्ट आता त्याने देखील मान्य केली होती. त्याच्या व्यक्तिगत आयुष्यात देखील एक प्रकारचे अंधारपर्व सुरू होतं. त्याचा बंडखोर मुलगा अकबर हा सतराशे चार मध्ये मृत्यू पावला. सतराशे दोन मध्ये त्याची मुलगी जेबुनिसा हिने दिल्लीत नजरकैदेत असताना आत्महत्या केली. त्याची एक सख्खी बहीण गोहर आरा हिचा सतराशे सहा मध्ये मृत्यू झाला. सतराशे सहा सालीच त्याची मुलगी मेहरुन्निसा आणि तिचा नवरा इजित बख्श हे दोघेही दिल्लीत मरण पावले. तसेच पुढच्या काहीच महिन्यात औरंगजेबाचे तीन नातू मृत्युमुखी पडले. पण खचत चाललेल्या औरंगजेबाला त्याच्या मंत्र्यांनी मानसिक धक्का बसू नये म्हणून यातल्या कित्येक बातम्या दिल्या नाहीत. औरंगजेबाची तीन मुलं खरं तर अजून जिवंत होती, पण त्या तिघांनाही लवकरात लवकर औरंगजेबला मेलेलं पाहायचं होतं आणि हे देखील औरंगजेब जाणून होता. शिवाय औरंगजेबाच्या हृदयाच्या अतिशय जवळ असणारा गुजरातचा सुभा मराठ्यांनी अनेकदा लुटला. खानदेश, वराड, माळवा इत्यादी भागात धनाजी जाधवांनी जोरदार मोहिमा करून बादशहाच्या साम्राज्याचे कंबरडेच मोडून काढले. आपल्या साम्राज्याचे होणारे हे तुकडे पाहत बादशाह आपला अखेरचा एक एक दिवस मोजत होता. मित्रांनो, एकदा तर जिथे औरंगजेब राहत होता त्या अहमदनगरच्या छावणीवरच मराठ्यांनी हल्ला केला.
पण त्यांनी बादशहाच्या हत्येचा प्रयत्न केला नाही. दरम्यान औरंगजेबाला आपल्या शेवटच्या काळातही आपल्याला रणांगणावर वीरमरण यावं असं वाटत होतं, पण मराठ्यांनी त्याला वीरमरण भेटू दिलं नाही. औरंगजेब एक गोष्ट जाणून होता, ती म्हणजे आपल्या मृत्यूनंतर पुढच्या काहीच दिवसात या साम्राज्याचे तुकडे होणार आहेत. आपला लाडका मुलगा असलेल्या कामबख्शला त्याचे उरलेले दोन भाऊ जास्त दिवस जगू देणार नाहीत या विचाराने तो तळमळत असे आणि हे माहीत असताना देखील तो ते टाळू शकत नव्हता, कारण त्याने स्वतः आपल्या बापाची आणि भावांची हत्या करून सिंहासन मिळवले होते आणि त्याची मुले देखील तेच करणार होती. त्यामुळे उगाचच आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तो थकलेल्या अवस्थेत देखील दरबारात उपस्थिती लावायचा. तो म्हणायचा, मी निशक्त झालो आहे, परमेश्वराने मला आपल्याजवळ बोलवावे म्हणून मी दररोज प्रार्थना करतो. काल रात्री मला मोहम्मद पैगंबर यांनी दर्शन दिले आणि सांगितले की वस्ता, तू मृत्यूची इच्छा बाळगतोस हे योग्य नाही. तुला आणखी तीस वर्षे जगवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आपण या अशा गोष्टी सांगितल्यामुळे राज्यातील अस्थिरता निघून जाईल असा औरंगजेबाचा अंदाज होता. पण दुसरीकडे सगळ्यांनाच आता समजलं होतं की बादशाह जास्त दिवस काही जगू शकणार नाही. आपल्याला भेटणाऱ्या लोकांना आता औरंगजेब सांगू लागला की ही आपली शेवटची भेट, यानंतर पुन्हा भेट होणे नाही. दरम्यान नऊ फेब्रुवारी सतराशे सात रोजी कामबख्श औरंगजेबाला भेटून विजापूरला निघून गेला. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला शहजादा आझम देखील त्याला भेटून गुजरातच्या दिशेने निघाला. त्याचा तिसरा मुलगा मुअज्जम यावेळी पेशावरला होता आणि त्याचा सर्वात आवडता नातू बेदार बख्त हा देखील त्याच्याजवळ नव्हता. त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याचे स्वतःचे आपले असे कुणीही लोक त्याच्यासोबत नव्हते. दरम्यान शेवटच्या काही दिवसात औरंगजेबाने आपला मुलगा शहजादा आझम आणि कामबख्श यांना दोन पत्रे लिहिली. शिवाय आपल्या मुलांसाठी त्याने एक मृत्यूपत्रही तयार करून ठेवले, ज्यामध्ये त्याने आपल्या राज्याची वाटणी करण्याचा सल्ला आपल्या मुलांना दिला. त्याचबरोबर त्याच्या मृत्यूपत्रातल्या बाराव्या कलमात त्याने हे देखील मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका ही त्याच्या आयुष्यातील एक कधीही न भरून येणारी चूक होती. मित्रांनो, अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी सकाळी औरंगजेब शय्यागारातून बाहेर आला. त्याने प्रार्थना म्हटली आणि अल्लाचे नाव घेत जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला. यानंतर हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली. दरम्यान त्याला श्वास घेताना त्रास होऊ लागला, तरीही त्याने आठ वाजेपर्यंत प्रार्थना केली. तो प्रार्थनेतून उठला आणि त्याची शुद्ध हरपली ती कायमचीच. त्या दिवशी औरंगजेबाने जगाचा निरोप घेतला. शहाजहानचा मुलगा म्हणून जन्माला आलेल्या औरंगजेबाने पन्नास वर्षे राज्य केले, पण त्याच्या मृत्यूनंतर पुढच्या पंधराच वर्षात त्याच्या वंशजांची आणि त्याच्या बादशाहीची स्थिती हास्यास्पद झाली होती. या सगळ्यात त्याची एक इच्छा मात्र पूर्ण झाली होती, ती म्हणजे आपला मृत्यू शुक्रवारी व्हावा असं त्याला नेहमी वाटायचं आणि त्याचप्रमाणे त्याचा मृत्यू शुक्रवारी दिनांक वीस फेब्रुवारी सतराशे सात मध्ये झाला. मृत्यूनंतर त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचे दफन साधेपणाने हजरत ख्वाजा जैनुद्दीन शिराजी या त्याच्या गुरुच्या कबरीजवळ खुलताबाद येथे करण्यात आलं.
मरताना औरंगजेबाचे शेवटचे शब्द होते, आजम फसाद बक, म्हणजेच माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल. मित्रांनो, महाराष्ट्रात येताना औरंगजेब आपले शेकडो सरदार आणि सहा लाख सैन्य घेऊन आला होता. इटालियन प्रवासी मनोची म्हणतो की औरंगजेबाच्या या मोहिमेत दरवर्षी एक लाख सैन्य मरत असे. औरंगजेबाच्या सैन्यात लाखो लोक असे होते ज्यांचा जन्म दक्षिणेतच झाला, ते इथेच मोठे झाले आणि त्यांच्या बापदाद्यांचे शहर त्यांनी कधीच पाहिले नाही. त्यामुळे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या लाखोच्या सेनेने निश्वास सोडला. प्रत्येकजण त्याच्या मरणाची वाट पाहत होता, पण बादशाह काही मरत नव्हता. बादशाहच्या मृत्यूनंतर या सर्व सैन्याला उत्तरेत आपल्या घरी जाण्याची संधी जवळजवळ सव्वीस वर्षानंतर मिळाली. दरम्यान त्याचा मुलगा आजमशहाला औरंगजेबाने गुजरातची सुभेदारी सांगितली असली तरी तो मुद्दाम हळूहळू पुढे सरकत होता, कारण त्याला माहिती होते की पुढच्या काहीच दिवसात बादशाह मरणार आणि त्यावेळेला आपण इथं असणं गरजेचं आहे. त्यामुळे वीस फेब्रुवारीला बादशाहचा मृत्यू होताच दुसऱ्याच दिवशी आजमशाह तिथं हजर झाला आणि त्याने बादशाहचा अंत्यविधी केला आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे त्याने स्वतःला बादशाह घोषित केलं. थोडक्यात काय, औरंगजेबाच्या मृत्यूचं दुःख या पृथ्वीवर कुणालाच झालं नाही. उलट त्याच्या मृत्यूनंतर हजारो लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. आपल्या कट्टर धर्मांध वागणुकीने औरंगजेबाने एकोणनव्वद वर्ष हे जग नासवलं. तो कधी ना चांगला शासक झाला, ना चांगला माणूस झाला, ना चांगला मुलगा झाला, ना चांगला बाप. तो जन्माच्या अगोदर जे सुंदर जग होतं तेवढं सुंदर तो जाताना ते राहिलं नव्हतं. ते तसं कुरूप करण्यात त्याचा स्वतःचा वाटा मोठा होता. शिवाय स्वतःच्या मोगल साम्राज्याचा पाया देखील औरंगजेबाने उखडून टाकला. तो मरताच न भूतो न भविष्यती अशी हालत त्याच्या साम्राज्याची झाली आणि त्याच्या इतक्या वाईट मरणासाठी खऱ्या अर्थाने जर कोण जबाबदार असतील तर ते होते आपले मराठे. त्यामुळे महाराष्ट्रातील औरंगजेबाची कबर ही मराठ्यांच्या पराक्रमाची निशाणी आहे. मित्रांनो, औरंगजेब जरी आलमगीर बादशाह असला तरी त्याचं स्वतःचं जीवन म्हणजे ही एक प्रकारची शोकांतिकाच म्हणावी लागेल आणि त्याचं दुर्दैव म्हणजे ही शोकांतिका त्यांनी स्वतःच्या हाताने करून घेतली होती. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? औरंगजेबाच्या या दुर्दशेला तो स्वतः जबाबदार आहे की नाही? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा मराठ्यांचा ज्वलंत इतिहास सगळ्या जगापर्यंत पोहोचवण्यासाठी जमेल तितका हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.